ही 2024ची जी निवडणूक लोकसभेची आहे ती भारतातली जनता विरुद्ध मोदी अशी आहे. शेतकऱ्यांची आमची जी मागणी आहे ती आम्हाला कोणाचाही भीक नको, कुठलंही अनुदान नको, परंतु आमच्या शेतमालाला रास्त भाव मिळाला पाहिजे, ही शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण आज बघितलं तर कुठल्याही यांचे कितीही कमी खासदार आमदार निवडून आले तर आम्ही सरकार बनवू शकतो. पैशाच्या जोरावर, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स या सगळ्यांच्या जोरावर सरकार बनवू शकतो, पक्ष फोडू शकतो. अशा प्रकारची जी मानसिकता आहे ती हुकुमशाही आहे. वैजापूरच्या पाण्यावर आरक्षण पडलेलं आहे, परंतु त्यावेळेचे जे सत्ताधारी आहेत, जे प्रतिनिधी आपल्या विधिमंडळात होते, त्यांनी याच्यावर कुठल्याही प्रकारचा आवाज उठवला नाही आणि त्यामुळे आपलं पाणी पळवण्यात आलं आहे.
लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. अशातच छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील मतदानाला काहीच दिवस शिल्लक आहे. आपल्यासोबत आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वैजापूर विधानसभा सभा प्रमुख व प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राजीव डोंगरे आहे. राजीव डोंगरेजी, आपलं खूप खूप स्वागत आहे MI MARATHI न्यूजवर. आपल्याला पहिला प्रश्न असा आहे की लोकसभेची निवडणूक सुरू आहे, तर आता तुम्ही महाविकास आघाडीचे घटक आहात, ठाकरे गटाचे तुम्ही विधानसभा प्रमुख आहात, तुम्ही मोदींच्या विरोधात प्रचार करत आहात. देशाला बदल का हवा, मोदी का नको?
ही 2024ची जी निवडणूक लोकसभेची आहे ती भारतातली जनता विरुद्ध मोदी अशी आहे. कारण गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारच्या काळात जे देशाचं नुकसान झालेलं आहे ते आम्ही जनतेसमोर मांडत आहोत. मोदी सरकारने आपल्याला अच्छे दिनचे वादे केले होते, परंतु प्रत्यक्षात बघितलं तर संपूर्ण भारतवासियांना बुरे दिन आलेले आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त फटका तो शेतकऱ्यांना बसलेला आहे. शेतकऱ्यांना मोदींनी आश्वासन दिलं होतं की मैं किसानों की आमदनी दुगनी करूंगा, परंतु मोदींच्या व्यापाऱ्याधार्जिनी आणि उद्योगपती धार्जिनी धोरणांमुळे, त्याचबरोबर फक्त व्यापाऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून जे आयात निर्यात धोरण आखलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे शेतमालाचे भाव पडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची उत्पन्न दुप्पट तर व्हायचं सोडाच, परंतु त्यांचा तोटा डबल झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात वाढत आहेत. वैजापूर तालुक्यात, संभाजीनगर जिल्ह्यातसुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. शेतकऱ्यांनी शेती करून त्यांच्या मुलाबाळांचे शिक्षण, मुलींचे लग्न ते करू शकत नाहीत आणि त्यांचा कुटुंब प्रपंचसुद्धा ते व्यवस्थित चालवू शकत नाही. महागाईचा आगडोंब उसळलेला आहे. त्यामुळे सर्व क्षेत्रात महागाई झालेली आहे. पेट्रोलचे दर डबल झालेले, डिझेलचे दर डबल झालेले, शेतीचे मशागतीचे रेट डबल झालेले आणि त्यामुळे सर्वसामान्य जनता पीडित आहे. तुम्ही जर बघितलं तर गॅस सिलेंडरचे दर डबल झालेले आहेत आणि त्यामुळे सर्वच पातळ्यावर मोदी सरकार अपयशी ठरलेलं आहे असं मला वाटतंय.
बरं बरं. आता तुमच्या सभेमध्ये वारंवार उल्लेख असा होतो की महायुतीच्या सरकारमुळं महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं आहे. नेमकं काय नुकसान झालं आहे महाराष्ट्राचं?
कारण ज्यावेळेस मोदी सरकार सत्तेत आलं त्यावेळेस बरेचसे महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पळवण्याचं काम मोदी सरकारच्या माध्यमातून झालं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या सीमेवर जे पडणारं पाणी आहे ते गुजरातकडे वाहून जातं आणि समुद्राला वाहून जातं, तर ते पाणी गुजरातकडे वळवण्याचा घाट मोदी सरकारने घातलेला आहे. त्यामुळे गोदावरीचं जे तुटीचं खोरं आहे, 300 TMC तूट ह्या गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आहे. ते पाणी दमनगंगेचं खोरं असेल, नारपारचं खोरं असेल, त्याबरोबर वैतरणेचं पाणी असेल, ते पाणी जर मराठवाड्याला मिळालं तर मराठवाड्याचा निश्चितपणे विकास होऊ शकतो. परंतु आता 15,000 कोटी महाराष्ट्राला देतो आणि ते पाणी आम्हाला द्या अशा प्रकारचा घाट घातलेला आहे आणि शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार याला सर्वस्वी जबाबदार आहे.
आता तुम्ही वारंवार आपल्या सभेमध्ये आरोप करत आहात, मोदींचे जे 10 वर्ष आहे त्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांचे सर्वात वाईट हे 10 वर्ष गेलेले आहेत, काय सांगाल?
त्याचं कारण असं आहे मित्रांनो, मोदींनी ज्यावेळेस सत्तेत आले तर त्यावेळेस त्यांना शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की मैं किसानों की आमदनी दुगनी करूंगा, परंतु प्रत्यक्षात स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी होणं गरजेचं होतं. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी होत्या ज्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चाचा दीडपट हमीभाव देणं अपेक्षित होतं. त्याचबरोबर सिंचनाच्या व्यवस्था करणं, मूलभूत इन्फ्रास्ट्रक्चर जसं शेतमालावर प्रक्रिया करणारे, साठवणूक करणारे उद्योग आणि त्यांना व्यवस्थित हमीभाव मिळणं, त्याचबरोबर त्यांना गुणवत्तापूर्वक बियाणं मिळणं, फर्टिलायझर्स मिळणं, रास्त भावात फर्टिलायझर्स मिळणं, त्याचबरोबर पेस्टिसाइड्स रास्त भावात मिळणं हे अपेक्षित होतं. परंतु याच्यावर कुठल्याही प्रकारचा अंकुश मोदी सरकार लावू शकलं नाही आणि त्यामुळे केवळ व्यापाऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून आयात निर्यात धोरण, कारण ज्यावेळेस शेतकरी त्याचा शेतमाल पिकवतो आणि परदेशात जर त्याला चांगली मागणी असली तर त्याला चांगल्या प्रकारचा भाव मिळू शकतो, परंतु केवळ उद्योगपतींना फायदा व्हावा याच्यासाठी हा धोरण आखलं जातं. त्याचं उदाहरण जर द्यायचं ठरलं तर कापूस ज्यावेळेस शेतकरी इथला पिकवतो त्यावेळेस परदेशातून कापसाच्या गाठी आयात केल्या जातात आणि त्या स्वस्त दरात गाठी आयात करून ह्या कापसाचे भाव महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे पाडले जातात आणि मग नाविलाजाने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कमी दराने तो कापूस ह्या उद्योगपतींना विकावा लागतो. त्याचबरोबर कांद्याचंही तसंच आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात कांदा ज्यावेळेस पिकतो त्यावेळेस एक्सपोर्ट करून, निर्यात करून हा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात महसूल पैसा मिळू शकतो. परंतु केवळ शहरी भागातील नागरिकांना महाग दरात कांदा घ्यावा लागेल म्हणून कांद्याचे दर पाडले जातात, निर्यातबंदी केली जाते आणि बऱ्याच वेळेस त्याच्यावर निर्यातीवर आवाजवी शुल्क आकारलं जातं. हे धोरणं त्याला मारक आहेत.
गेल्या काही काळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. एकीकडे महायुतीचं सरकार म्हणजे मोदींचं जे सरकार म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांना सन्मान निधीच्या मार्फत आम्ही त्यांना 6,000 रुपये दरवर्षाला देतो, मग शेतकऱ्यांच्या आत्महत्या का वाढते नेमका?
खऱ्या अर्थानं ही सगळी फसवी योजना आहे. शेतकऱ्यांना त्यांनी किसान समृद्धी योजनेच्या नावाखाली वर्षाला 6,000 रुपये देतात, परंतु एका एका शेतकऱ्याचं तुम्ही जर बघितलं असेल तर किती नुकसान होतं आहे ते मी काही उदाहरणासहित सांगू शकतो. जसा शेतकरी कापूस पिकवतो तर 2014 पूर्वी कापसाचे दर 10 ते 11 हजार रुपये होते प्रति क्विंटल. साधारणतः एक शेतकरी एकरी 8 ते 10 क्विंटल कापूस आपल्या भागामध्ये पिकवतो आणि 4-5 एकरचा जर शेतकरी अल्पभूधारक शेतकरी जरी पकडला तर 50 ते 60 क्विंटलचा कापूस तो पिकवतो. आणि आज कापसाचे दर तुम्ही जर बघितले तर 6 ते 7 हजार रुपये, म्हणजे एका क्विंटलमध्ये त्याला 6,000 रुपयाचं नुकसान होतं आहे आणि त्याचा वार्षिक तोटा 2.5 ते 3 लाखापर्यंत जातो आहे. त्यामुळे एकीकडे कृषी सन्मान योजनेच्या नावाखाली निधी द्यायचा आणि शेतकऱ्याची लूट करायची भाव पाडून, खऱ्या अर्थानं ही चुकीचं धोरण आहे. शेतकऱ्यांची आमची जी मागणी आहे ती आम्हाला कोणाचाही भीक नको, कुठलंही अनुदान नको, परंतु आमच्या शेतमालाला रास्त भाव मिळाला पाहिजे, ही शेतकऱ्यांची मागणी आहे.
आता महाविकास आघाडीच्या प्रत्येक सभेत लोकशाहीला धोका आहे असं संबोधलं जात आहे. नेमकं मोदींपासून काय धोका आहे लोकशाहीला?
तुम्ही आज जर बघितलं तर सगळीकडे मोदी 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 असं चालू झालं आहे. पूर्वी आपण म्हणायचो की हे भारत सरकार आहे, म्हणजे शाळा असली तर सरकारी शाळा, हॉस्पिटल असलं तर सरकारी दवाखाना, रस्ता सरकारी, परंतु आज सगळीकडे मोदी. तुम्ही जर बघितलं तर रेशन कार्डवर मोदी, कोविडच्या सर्टिफिकेटवर मोदी, रेल्वेत चढताना मोदी, उतरताना मोदी, रेल्वे स्टेशनवर मोदी, एअरपोर्टवर मोदी, सगळीकडे मोदी मोदी. आणि त्यात गंमत म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मला गंमत वाटते की पेट्रोल पंपावर जो मोदीचा हसरा चेहरा आपण बघतो तो कुत्सितपणे आपल्याला असं सांगतो की बघा मी इतकी भाववाढ केली आणि तुमची इतकी लूट केली तरी पण तुम्हाला ते कळालं नाही. आणि असा हसऱ्या चेहऱ्याने ज्यावेळेस मोदी दिसतात ते खूप क्लेशदायक मला वाटतं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं राज्य स्थापन केलं, पण त्यांनी कधी म्हटलं नाही की शिवाजीचं राज्य आहे, त्यांनी म्हटलं हे रयतेचं राज्य आहे. 350 गड किल्ले उभारले, कुठेही त्यांचं नाव त्यांच्या मुलाबाळांचं नाव दिलं नाही. पण आज प्रत्येक ठिकाणी मोदी मोदी मोदी, मोदीचे पैसे शेतकऱ्यांना पैसे देतात, मोदीचे पैसे आले का, सगळीकडे मोदी. ही एक विकृती आहे मित्रांनो, कारण आज ही लोकशाही आहे, हे काही कोणाचं एकट्याचं सरकार नाही, त्याच्यामुळं व्यक्तिकेंद्रित हे होता कामा नये. असं जर व्यक्तिकेंद्रित झालं तर देशाला देशाच्या लोकशाहीला धोका आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं आहे, ज्या संविधानाच्या आधारे हा देश चालतो, त्याला धोका निर्माण झालेला आहे. कारण आज बघितलं तर कुठल्याही यांचे कितीही कमी खासदार आमदार निवडून आले तर आम्ही सरकार बनवू शकतो. पैशाच्या जोरावर, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स या सगळ्यांच्या जोरावर सरकार बनवू शकतो, पक्ष फोडू शकतो. अशा प्रकारची जी मानसिकता आहे ती हुकुमशाही आहे आणि ही हुकुमशाही जर घालवायची असेल तर आपल्याला मोदीला हटवणं गरजेचं आहे. कारण जर आपल्या देशात हुकुमशाही आली तर आपल्या व्यक्तिस्वातंत्र्यावर गदा येईल, आपल्या मूलभूत अधिकारांवर गदा येईल आणि ते देशासाठी घातक आहे. कारण ज्या ज्या देशांमध्ये हुकुमशाही आली त्या देशांचं वाटोळं झालेलं आहे मित्रांनो. त्यामुळे ही लढाई लोकशाही वाचवण्यासाठीची आहे.
बरं, आता मला एक सांगा, तुम्ही दोन्ही कार्यकाळ बघितलेले, मोदींचा पण आणि काँग्रेसचा पण. मोदींचं सरकार बरं होतं की काँग्रेसचं सरकार बरं होतं आणि नेमकं का?
तुम्ही आता जो प्रश्न विचारला, मोदींच्या सरकारापेक्षा काँग्रेसचं सरकार शतपटीने चांगलं होतं. कारण आता मोदी त्यांच्या भाषणामध्ये नेहमी उल्लेख करतात, काँग्रेसने 60 साल में क्या किया. ॲक्च्युली ते 10 वर्षात मोदींनी काय केलं हे सांगत नाही, परंतु काँग्रेसने क्या किया हाच प्रश्न विचारतायत. मित्रांनो, काँग्रेसने खरं तर पहिल्यांदा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्याचबरोबर इंदिरा गांधी ज्यावेळेस पंतप्रधान होत्या, पाकिस्तानचे 2 तुकडे केले, बांगलादेशची निर्मिती केली, खलिस्तानची चळवळ संपवली, त्याचबरोबर राजीव गांधींनी लिटेची चळवळ संपवली. अशा प्रकारे देशाला स्थैर्य निर्माण करण्याचं काम केलं. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणजे रेल्वे असतील, एअरपोर्ट असतील, वेगवेगळे शैक्षणिक संस्था असतील, त्या उभारण्याचं काम काँग्रेसच्या सरकारच्या काळात झालं. परंतु जे पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस जे होते, जे काँग्रेस गव्हर्नमेंटनी बनवले होते, ते विकण्याचं काम आणि ते उद्योगपतींच्या घशात घालण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. आज मी तुमच्यासमोर जो बोलतोय, मी सरकारी मेडिकल कॉलेजमधून डॉक्टर झालो आहे. त्यावेळेस आम्हाला केवळ 500 रुपये फीस लागत होती. हे मोदी सरकार आल्यानंतर आता सगळं प्रायव्हेटायझेशन झालं आहे. आज जर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये शिकायचं असलं तर 1.5 कोटी रुपयापर्यंत खर्च येतो. त्यामुळे मी स्वतः 500 रुपयात डॉक्टर झालो आहे, पण माझ्या मुलाला जर शिकवायचं असलं 1.5 कोटी रुपये लागणार आहे. त्यामुळे हे सर्वसामान्य जनतेसाठी खूप घातक आहे.
बरं, आता आपण छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेच्या प्रश्नावर येऊयात. गेल्या 20 वर्षापासून चंद्रकांत खैरे हे खासदार होते, मात्र त्यांनी 20 वर्षात केलेलं एकही मोठं काम दाखवावं असं आव्हान संदीपान भुमरे यांनी वैजापूर येथील प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी केलेलं आहे. काय सांगा?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की संभाजीनगर जिल्ह्याचं नेतृत्व जेव्हापासून चंद्रकांतजी खैरे करू लागले, त्याच्या आधीचा तुम्ही काळ आठवा. त्यावेळेस संभाजीनगरमध्ये शहरामध्ये मी शिकत होतो ते, तर मोठ्या प्रमाणात दंगली तिथे जाती दंगली व्हायच्या. परंतु शिवसेना तिथे आली आणि चंद्रकांत खैरे जिल्ह्याचं नेतृत्व करू लागले, शहराचं नेतृत्व करू लागले.
त्यानंतर दंगली थांबल्या, दोन्ही समाजामध्ये कटुता जी होती ती संपली. त्यामुळे दंगली थांबल्यामुळे शहराचं औद्योगिकरणाला चालना मिळाली. कारण उद्योगपती जे येतात तर ते जर शहर शांत असलं तर ते त्यांच्या फायद्याचं असतं. दंगली जर होत राहिल्या तर शहरामध्ये उद्योग, व्यवसाय, व्यापार वाढू शकत नाही. त्यासाठी चंद्रकांत खैरेची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर संभाजीनगर जिल्ह्यातलं वैजापूरचा जर तुम्ही प्रश्न बघितला तर नांदूर मधमेश्वर जो कालवा आहे त्या कालव्याला नाशिक जिल्ह्यामधनं पाणी येतं. भाम, भावली, वाकी आणि मुकणे हे 4 धरणं बांधून पाणी अडवण्यात आलं आहे आणि ते पाणी मराठवाड्यातल्या वैजापूरच्या आणि गंगापूरच्या 102 गावांना येत आहे. त्याखाली 43,360 हेक्टर जमीन सिंचनाखाली आली आणि त्याच्यासाठी पालकमंत्री असताना खैरे साहेबांनी जवळजवळ 250 कोटीचा निधी मंजूर करून आणला होता. त्यावेळेस शिवसेनेचं सरकार होतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनोहर जोशी त्याचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी निधी दिलेला आहे. त्याचबरोबर वाणी साहेबांनी सुद्धा अनेक आंदोलनं त्याच्यासाठी केली, पाठपुरावा केला, त्यामुळे ह्या परिसराला पाणी मिळू शकलं आहे.
आता जी जर पाणी परिस्थिती बघितली आपण तर वैजापूर तालुक्याला देखील पाणी नाही आता,
कारण वैजापूरच्या पाण्यावर आरक्षण पडलेलं आहे. आज जवळजवळ 40% आरक्षण नांदूर मधमेश्वरच्या कालव्याच्या पाण्यावर इगतपुरी असेल, घोटी असेल, नाशिक महानगरपालिका असेल, त्याने आरक्षण टाकलं. परंतु त्यावेळेचे जे सत्ताधारी आहेत, जे प्रतिनिधी आपल्या विधिमंडळात होते, त्यांनी याच्यावर कुठल्याही प्रकारचा आवाज उठवला नाही आणि त्यामुळे आपलं पाणी पळवण्यात आलं आहे. आणि हे जे पालकमंत्री आज उमेदवार आहेत त्या पालकमंत्र्यांनी सुद्धा याच्यासाठी कुठलेही प्रयत्न केलेले नाहीत.
तर हे होते प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख डॉक्टर राजीव डोंगरे. त्यांनी काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये देश हा सुखी व समृद्ध होता, यासोबतच मोदींच्या कार्यकाळात सर्वात जास्त नुकसान कोणाचे झाले असेल तर शेतकऱ्यांचे झाले आहे अशी टीका केली आहे. गौरव धामणे, MI MARATHI, Vaijapur.